ચૌદશંધ પંદરસો પંદરસો પંદરસિંહ પંદર પંચ પંદર चौबिस चौबिस चौतिस चौह चालिस चौचालिस चौचालिस सौ वन्नास 私は。 पंधरा वाचवण्या पंधरा पन्नास का बाराशे तेराशे पंधरा पन्नास पंधरा बासष्ट पंधरा सत्तर पंधरा पंचहत्तर पंधरा ऐंशी पंधरा पंचाऐशी पंधरा नव्वद पंधरा पंचानव पंधरा पंचान्न बोळशी सोळाशे रुपये सोळाऐंशी सोळाशे Pandra Shir, Pandra Jabat, Pandra Dah, Pandra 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 Pancis, Pandra Sis, Pandra Panas, Pandra Panca, Pandra Pancaster, Pandra Anci, Pandra Panjip, Cuala Shir, Cuala Jabat, Cuala Dah, Cuala Pandra, Cuala Wis, Cuala Pancis, Pancis, Pancawat, सोळा पंचावन्न सोळा साठ सोळा पंचाळीस सोळासत्तर सोळा पंचाहत्तर सोळा पंचाहत्तर सोळाशे पंचाहत्तर मिलन बाराशे बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बारावीस बारा पंचवीस बारा तीस बारा पन्नास बारा पंचावन्न तेराशे पाच बारा दहा तेरा पंधरा तेरा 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 साठ चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदा चाळीस चौदा चौदा पन्नास चौदा पन्नास चौदाशे पन्नास मिलन अकरा पन्नास बाराशे बाराशे पाच वास बारा पंचाळीश तेराशे पाच तेरा पंधरा तेरा पन्नास तेरा

पंधरा वीस पंधरा पंचवीस पंधरा तीस पंधरा पस्तीस पंधरा चाळीस पंधरा पंचाळीस पंधरा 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 पंचावन्न पंधरा साठ पंधरा साठ पंधरा पंधरा बासष्ट सत्तर पंधरा पंचाहत्तर पंधरा ऐंशी पंधरा नव्वद पंधरा नव्वद पंधराशे नव्वद अकरा दहा अकरा पंधरा बाराशे बारा पन्नास तेराशे तेरा पन्नास चौदाशे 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 पाच चौदाशे पाच चौदाशे दहा चौदा दहा चौदा पंधरा चौदा पंधरा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा चौदा तीस ચૌદાશ પંદરશી પંદર પંદરશે પાંચ પંદરશે પંદર દાહ પંદર પંદરશી દર સોળે સોળા દા સોળે દ ښه بارهونه ډېره بارهونه او لنډه د وخت لپاره زموږه یوه پنځمه 1410 145 1418 1420 1425 1430 1450 1458 1455 1460 1462 1470 1480 1491 1450 1500 1500 पंधरा पंचाळी सोळाशे सोळाशे पाच सोळा दहा सोळा पंधरा सोळावीस सोळा पंचवीस सोळा तीस सोळा तीस सोळा बस्तीस सोळा सोळा पंचाळीस सोळा पन्नास सोळा पन्नास सोळा सोळा सोळाशे पंधरा पन्नास पंधरा पंधरा पंचाहत्तर पंधरा पंचाहत्तर पंधरा चौदा पंधरा शेअर होय पंधरा पाच पंधरा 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 वीस पंधरा पंचवीस पंधरा तीस पंधरा पस्तीस पंधरा चाळीस पंधरा पंचाळीस पंधरा पन्नास पंधरा पन्नास पंधरा पन्नास आयुष्यात हजार पंचहत्तर तेरा ऐंशी हजार पंचाळीशी चौदा शेअर होय चौदा पाच चौदा चौदा पंधरा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा चौदा पन्नास चौदा पंचहत्तर पंचहत्तर